ए यार, सर कुठे आहेत?
सर, हे अधिवेशन कबरपासून सुरू झाले होते आणि कामरापर्यंत संपले आहे, त्याच्याबद्दल आपण काय?
महाराष्ट्र जनतेला ना कबर अपेक्षित होती ना कामरान अपेक्षित होता. महाराष्ट्र जनतेला अपेक्षित होती त्यांचे प्रश्न, त्या प्रश्नावर चर्चा होणं, त्यावर मार्ग निघणं आणि त्यावर सरकारचं उत्तर, हे महाराष्ट्रातील तमाम 13 कोटी जनतेला अपेक्षित होतं या अधिवेशनातून. परंतु तसं न होता ह्या मूळ प्रश्नापासून लक्ष वळवण्यासाठी किंवा ह्या सरकार स्वतःचं अपयश झाकण्यासाठी सरकारनं कबरेपासून कामरांपर्यंत विषय काढले गेले आणि सभागृहाचं कामकाज बंद पाडण्याची महाराष्ट्राच्या देशात इतिहासात अशी कधी वेळ नव्हती की सत्ताधारीच बंद पडते, पण सत्ताधाऱ्यांनीच सभागृहाचं कामकाज बंद पाडून त्या स्वतःपासून, स्वतःच्या अपयशापासून अपयश उघडं होऊ नये याचं पळ काढलेला आहे.
कामराच्या समर्थन आपण लोक करत आहे ते म्हणत होते, त्याच्याबद्दल आपली काय?
कामरा जे बोलले ते तुम्हाला नाव घेऊन बोलले नव्हते, मग त्यात स्वतःला लावून घेण्यासारखं काहीच नव्हतं. आणि तुम्ही मूलभूत स्वातंत्र्याबाबतीत, अधिकाराबाबतीत आत्ताच एवढं मोठं भाषण केलं, मग अभिव्यक्ती स्वातंत्र्य त्यांना नाही का, ह्याचाही विचार आपण केला पाहिजे.
आज एक शेतकरी झाडावर चढला होता, आंदोलन करत होता, त्याच्याबद्दल आपली काय?
शेतकरी आज तुम्ही सांगता की झाडावर चढून स्वतःचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला, कशामुळं? त्या शेतकऱ्याला एवढे दिवस वाटलं होतं की एवढे दिवस अधिवेशन चाललं, आपल्या विषयावर चर्चा होईल, काय मार्ग निघेल. पण ज्यावेळेस सर्वसामान्य माणसाला वाटतं की हे तर आपल्या विषयावर चर्चा होत नाही, आपले जे प्रश्न आहेत त्यावर चर्चा होत नाही, मग असा काहीतरी मार्ग शेतकऱ्यांना निवडावा लागतो. मग याचं आत्मपरीक्षण सत्ताधारी पक्षानं करणं गरजेचं आहे असं मला वाटतं. चला.